लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जुना Mumbai आग्रा महामार्गावरील गडकरी चौक सिग्नल ओलांडून त्र्यंबक नाक्याकडे येणारी छत्रपती संभाजीनगर नाशिक या शिवशाही बसचे ब्रेक आदिवासी विकास भवनापुढे काल मंगळवारी सायंकाळी 4:30 वाजच्या सुमारास अचानक निकामी झाले. यामुळे बसवरील ताबा सुटला आणि बस त्र्यंबक नाका सिग्नलवर दोन कार आणि एका दुचाकीवर पाठीमागून येऊन धडकली. सुदैवानं या अपघातात जीवितहानी टळलेली आहे. काल दुपारच्या सुमारास अपघाताची घटना घडलेली आहे. नाशिक आगाराची छत्रपती संभाजीनगर येथून शिवशाहीमधून प्रवाशांची नाशिकच्या दिशेनं वाहतूक केली जात होती. बस चालक संशयित गोपाळ वामन कोळी आणि वाहक रामदास चौधरी हे सकाळी 9 वाजता छत्रपती संभाजीनगर बस स्थानकातून नाशिकच्या दिशेनं निघालेले होते. ही बस सायंकाळी नाशिक शहरातील गडकरी चौकातून पुढे आल्यानंतर बसचे ब्रेक निकामी झाले. यावेळी हँडब्रेक देखील ओढण्याचा प्रयत्न केला, मात्र बस थांबली नाही असा दावा चालक कोळी यांनी केलेला आहे. यामुळे सिग्नलवर उभी असलेले सतीश क्षीरसागर यांच्या दुचाकीला, त्याचबरोबर चारुशिला गजबे यांची दुचाकी, सचिन शिंदे यांची काळी पिवळी टॅक्सी, स्वप्नील कोठारकर यांची कार या वाहनांचं नुकसान झालेलं आहे. दरम्यान दोनही दुचाकी या बसच्या पुढील बाजूस चाकाखाली दाबल्या गेलेल्या होत्या. यावेळी नागरिकांची एकच गर्दी जमली. दुचाकी चालक गजबे या दुचाकीवरून खाली कोसळल्यानं त्यांच्या पाठीला आणि पायाला दुखापत झाली आहे. त्यांना तातडीनं शासकीय जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. वाहन मालकांनी दिलेल्या तक्रारीवरून Mumbai नाका पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचं काम उशिरापर्यंत सुरू होतं. रस्त्यावर अपघाताचे प्रमाण वाढले असून गतिरोधक टाकून देखील वाहने सुसाट धावत आहेत. अपघातस्थळाहून अपघातग्रस्त शिवशाही बस लालपरी बसद्वारे टोईंग करून महामार्ग बस स्थानकात सायंकाळी नेण्यात आली. दरम्यान अपघात होताच या ठिकाणी जमलेल्या जमावापैकी कुणीतरी शिवशाही बसच्या दरवाजाच्या बाजूने असलेल्या खिडकीची काच फोडल्याची घटना घडली आहे. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच सरकारवाडा Mumbai नाका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तातडीनं पोलीस वाहनातून चालक वाहकाला पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. तसेच वाहतूक पोलिसांकडून वाहतूक कोंडी सोडवण्यात आली. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.